श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे शनिवारच्या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. आपण हिलाच कालभैरव अष्टमी सुद्धा म्हणतो. या दिवशी दुपारी बारा वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. या दिवशी दुपारी बारा वाजल्यापासून तर चार वाजेपर्यंत कालभैरव जयंती आपण साजरी करत असतो. तर आपण कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते उपाय करायचे आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही असा एक दिवा नक्की लावा की ज्याच्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल. त्याचबरोबर भगवान कालभैरव आपली चारही दिशांनी, चारही म्हणण्यापेक्षा दहाही दिशांनी जे काही निगेटिव्ह संकट आपल्यावरती येत आहे किंवा जी काही संकट आपल्यावरती येत आहे, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत आहे, तर त्या दूर करण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत करतील. कसा बनवायचा आहे दिवा, काय करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी केंद्रानुसार नक्की कशी सेवा करायची आहे हे सुद्धा सांगणार आहे. आता उद्या म्हणजे दुपारी बारा वाजता, तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता भग आपण एक प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना तुम्ही बारा वाजल्यापासून तर चार वाजेपर्यंत करू शकता. तर आपल्याला विनंती करायची आहे खरं तर कालभैरवांना. तर आपल्या देवघरामध्ये बसून जरी तुम्ही अशा पद्धतीची सेवा केली तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून ही सेवा रुजू करा. तर काय म्हणायचं आहे, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहोत अशी विनंती करायची. त्रिवार मुजरा करायचा आणि आपण हातामध्ये एक नारळ, खडी साखर घ्यायची आहे, फूल ठे फूल घ्यायचं आहे आणि हे भगवान कालभैरवांच्या मंदिरामध्ये करत असाल तर तुम्ही मंदिरामध्ये हे ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर भगवान कालभैरवांना उद्याच्या दिवशी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांदा आणि एक लिंबाची फोड असा नैवेद्यसुद्धा बनवून न्यायचा आहे. आपल्या परिसरामध्ये जर कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जा, हा नैवेद्य आवर्जून दाखवा आणि तुम्हाला जी सेवा सांगितलेली आहे तर ती बघा. अशा पद्धतीने आपण प्रार्थना करून घ्यायची आहे सर्वात प्रथम आणि त्याच्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टकम जे आहे त्याचं अकरा वेळा पठण करायचं आहे. मंदिर जिथे असेल तिथेच बसून तुम्ही कालभैरव अष्टकम पठण केलं तर चालेल. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे कालभैरव मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्याच घरामध्ये सकाळी म्हणजे दुपारचे बारा ते चार या कालावधीमध्ये कालभैरव अष्टकम जे आहे ते अकरा वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला ते शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कालभैरव अष्टकम जे आहे ते पठण करू शकता. कालभैरव अष्टकम जर तुम्ही घरामध्ये रोज वाचत असाल किंवा कालभैरव अष्टक स्तोत्र जे आहे ते जर तुमच्या घरामध्ये रोज ऐकलं जात असेल तर याचं खूप चांगले फायदे होतात. कालभैरव भगवान हे शंकरांच्या रुद्र अवतारातील एक अवतार आहे, त्यामुळे अनेक शिवभक्त कालभैरवाची पूजा करतात. रविवारी कालभैरवाची पूजा करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. दररोज ज्या घरामध्ये कालभैरव अष्टकाचे पठण केलं जातं त्या घरामध्ये मनाला शांती मिळते आणि जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात.
ज्या व्यक्तीला नकारात्मक शक्ती आणि शत्रूंचा त्रास होतो तर त्यांनी कालभैरव अष्टकाचा पाठ नक्की म्हणजे नक्की करावा. कालभैरवाची पूजा केल्याने न्यायालयीन खटल्यांमध्ये विजय प्राप्त होतो, तसेच यामुळे शनीचा प्रकोपही शांत होतो. कालभैरव अष्टकाच्या पठणाने नवग्रहांचा दोषसुद्धा लागत नाही आणि या पठणाने व्यक्तीला ज्ञान प्राप्त होत असतं. म्हणून आपण कालभैरव अष्टकम जे आहे ते आवर्जून आपल्या घरामध्ये नियमितपणे वाचनात आपल्या असलं पाहिजे. उद्याच्या दिवशी तर ही सेवा आवर्जून करा. आपल्याला कोणत्याही प्रकारचे संकट अडचणी आयुष्यात येऊ नये असं वाटत असेल तर कालभैरव नक्कीच आपलं त्यापासून संरक्षण करणार आहे. आता येऊया की दिवा नक्की कसा बनवायचा, कुठे बनवायचा, कुठे ठेवायचा, काय करायचं, संपूर्ण माहिती. तर बघा, आपल्याला एक चौमुखी दीपक घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. हा दिवा तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये लावू शकता. जर शक्य असेल तर कालभैरवांच्या मंदिरामध्ये लावला तरी हरकत नाही, पण जर शक्य नसेल तर नक्कीच आपल्या देवघरामध्येच हा उपाय करायचा आहे. तुम्ही काय करायचं आहे, एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. तुमच्या घराचा ईशान्य कोपरा जो आहे त्या कोपऱ्यामध्ये हा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा चौमुखी दिवा जो आहे, एक दिवा घ्या, त्याच्यामध्ये चार बाजूंना चार म्हणजे चार दिशांना तोंड होईल अशा पद्धतीने चार वाती त्याच्यामध्ये घाला, तिळाचं तेल घाला आणि काळे तीळ घ्या. ओम भैरवाय नमः, ओम भैरवाय नमः हा मंत्र जप करत करत आठ वेळा त्याच्यामध्ये आठ वेळा आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहे त्या दिव्यामध्ये आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये असा दिवा तेवत ठेवायचा आहे. किती वाजता? दुपारी बारा वाजता लावला तरीसुद्धा चालेल किंवा चार वाजता लावला तरीसुद्धा चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, पण आवर्जून करा. बारा ते चार या कालावधीमध्ये जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आणि आपल्याला कालभैरव अष्टकम जे आहे ते सुद्धा पठण करायचं आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे हा दिवा लावणं जे आहे, हा दिवा लावल्याने नक्की काय होणार आहे ते सुद्धा सांगते. तुमच्याकडे जे काही संकट येतात, अडचणी येतात, दाही दिशांनी संकट येतात असं आपण म्हणतो कधी कधी, मला सर्व बाजूंनी संकट येतात, हे एक संकट संपलं की दुसरं संकट उभं राहतं, तर ही संकटं दूर होतील. कालभैरव तुमची रक्षा करतील. कोणत्याही नकारात्मक गोष्टी किंवा नकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती काहीही प्रभाव करू शकत नाही. इवन तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीवर त्यांचा काहीही प्रभाव होणार नाही. त्याचबरोबर एखाद्याचा अपमृत्यू होणं किंवा अचानकपणे ॲक्सिडेंट होणं अशा ज्या घटना असतात त्या आपल्या घरामध्ये आजूबाजूला घडत असतात. तर अशा घटना घडू नये यासाठी सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तो उद्याच्या दिवशी आवर्जून लावा. घरामध्ये पैशांच्या बाबतीत प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होतील. घरामधलं वातावरण जे आहे ते सुखी समाधानी होईल. वादविवाद किंवा भांडणं जी होतात तीसुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीचं हे कालभैरव अष्टकम पठण करून तुम्ही जर असा दिवासुद्धा प्रज्वलित केला उद्याच्या दिवशी तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. नैवेद्यामध्ये जसं सांगितलं की वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि बाजरीची भाकरी, बाजरी किंवा ज्वारीची भाकरी, त्याचबरोबर एक लिंबाची फोड आणि कांदा. हा नैवेद्य जो आहे तो कालभैरवांना दाखवावा लागतो. हा नैवेद्यच त्यांचा आवडीचा प्रिय भोजन आहे आणि म्हणून आपण सुद्धा हा नैवेद्य जो आहे तो दाखवल्यानंतर ग्रहण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण तुमच्या घरामध्ये जर ही सेवा केली तरीसुद्धा चालेल आणि कालभैरव मंदिरामध्ये जर केली तर तो नैवेद्य तुम्ही ग्रहण नाही करू शकत. ग्रहण नाही करू शकत म्हणण्यापेक्षा मग तुम्ही तो तिथेच वाटून द्यायचा आहे, कारण भरपूर जण असतात. तर मग हा नैवेद्य तुम्ही तिथे देऊ शकता किंवा मग तो नैवेद्य दाखवून झाल्यानंतर कुत्रा असेल बाहेर, बघा कालभैरवांचं जे वाहन आहे ते कुत्रा आहे, कुत्रा जर असेल तर आवर्जून त्याला ते वांग्याचं भरीत भाजी वगैरे जे आहे, वांग्याची भाजी आणि भाकरी जी आहे ती आवर्जून त्याला आपण खायला घालायची आहे. कारण कुत्र्याला उद्याच्या दिवशी तुम्ही जर हे खायला घातलं तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दोष आहेत ते निघून जातात. नवग्रह दोष आपण ज्याला म्हणतो, कुंडलीमध्ये जे आपले दोष असतात तर ते दोषसुद्धा निघून जातात. तर त्याच्यामुळे आवर्जून ही सेवा नक्की करा आणि ही केल्यानंतर अनुभवसुद्धा तुम्हाला चांगले येणार आहेत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.